नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पायरी गळा कसा तयार करायचा. तर आज आपण बघणार आहोत प्रोफेशनल पद्धतीने पायरी गळा तयार करायचा. तर मी दोन पद्धतीने तुम्हाला पायरी गळा कसं बनवायचं हे दाखवणार आहे. तर ह्यासाठी मी चौकोनी असा तुकडा घेतलेला आहे पूर्ण व्हाईट कलरच्या कापडाचा ब्लाऊज पीसचा, आणि त्याच्यावरती मी असं व्यवस्थित मार्किंग करून घेतलेलं आहे. गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला 3.5 इंच आणि खाली पण बघू शकता 3.5 इंच मी घेतलेली आहे आणि उंची घेतलेली आहे 9 इंच. म्हणजे ह्या पायरी गळा जो आहे ना त्याला थोडीशी आपल्याला गळा रुंदी जास्त घ्यावी लागते आणि हा जो गळा तुम्ही करणार असाल तर ह्याला नॉट पण कंपल्सरी आपल्याला लावायला लागते. आणि हाही जो गळा आहे ना खूप भारी, खूप छान दिसतो. तर चला मैत्रिणींनो करूया आता आपण पायरी गळा कसा करायचा ह्याला सुरुवात. तर आता आपण खालून स्टार्ट करणार आहोत. तर आता बघू शकता असं आपल्याला पूर्ण असं पायऱ्या जसं असतात ना त्या आकाराचं असं हे स्टेप बाय स्टेप आपल्याला असं हे करून घ्यायचं आहे. हे बघा, तर हा आपला पायरी गळा झालेला आहे. म्हणजे उंची ठेवलेली आहे मी 9 इंच, रुंदी ठेवलेली आहे मी 3.5 इंच. म्हणजे तुम्हाला जर हवा असेल तर आणि थोडीशी रुंदी किंवा थोडंसं हे जास्त कमी ठेवून तुम्ही हवं तसं त्याला आकार देऊ शकता. तर बघू शकता हा कसा व्यवस्थित आलेला आहे. ह्याला कोणी स्टेप गळा पण म्हणतात, कोणी ह्याला पायरी गळा पण म्हणतात. तर आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊया. म्हणजे इथून मी सुरुवात केली, इथून असं केलं, इथून बघू शकता तुम्ही कसं व्यवस्थित झालेलं आहे. असं शिस्तीत कटिंग करून घ्या. तर हे बघू शकता हा असा सुंदर आपला पायरी गळा तयार झालेला आहे, कसा व्यवस्थित दिसतो. आणि ह्याला तुम्हाला कंपल्सरी कॅनव्हास लावावं लागेल, कारण हा नाजूक गळा असल्या कारणाने तुम्हाला कॅनव्हास लावल्याशिवाय त्याचा हवा तसा व्यवस्थित शेप येत नाही. किती भारी गळा झालेला आहे, ह्याची खूप फॅशन आहे. तुम्ही ह्याला वाटलंच तर क्रॉसमध्ये अशा नॉट पण लावू शकता, म्हणजे अशा क्रॉसमध्ये, किंवा इथं छोटे छोटे मणी पण लावू शकता, जेणेकरून त्याला तुम्ही अट्रॅक्टिव्ह लुक असा आणू शकता. तर आता आपण ह्याच्यामधला दुसरे प्रकार बघूया. तर ते व्यवस्थित करून घेऊया अगोदर आपण ब्लाऊज पीस.
ह्याला पण आपण गळा रुंदी ठेवणार आहे 3.5 इंच, उंची घेणार आहोत आपण 9.5 इंच. तसंच आपण चौकोन आखून घेऊयात. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथूनच सुरुवात करायची आहे अशी, जसं मी आता दाखवलं तसं तुम्हाला. बघू शकता. आणि आता काय करायचं आहे, आपल्याला क्रॉसमध्ये थोडंसं तिरक्यामध्ये घ्यायचं आहे. इकडं एक पाव इंच वगैरे घेतला तरी सुद्धा चालेल बाहेरच्या साईडला. आणि अशा पूर्ण पायऱ्यांसारखं करून घ्यायचं आहे. फक्त ह्यात बदल काय असणार आहे, फक्त क्रॉसमध्ये मी असा आखून घेतलेला आहे, म्हणजे जे इथून जो स्ट्रेट येतो ना त्याऐवजी आपण इथं क्रॉस घेऊ शकतो, तो पण लुक छान दिसतो. तर बघू शकता हे आपण गळ्याचा लुक कसा भारी आलेला आहे. हे बघ, हा पण असा छान आलेला आहे, म्हणजे थोडासा इथं क्रॉस येतो आणि बाकी आहे असा पायरी गळा आपला तयार होतो. म्हणजे ब्लाऊजमध्ये, ड्रेसमध्ये पण तुम्ही अशा टाईपचा गळा नक्की बनवू शकता. तर मैत्रिणींनो, हा पायरी गळा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.